शीतल भैया, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। शीतल भैया, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
हिमायतनगरात राष्ट्रवादी काँग्रेसची राजकीय चाल, भाजपला खिंडार. हिमायतनगर भाजप युवा मोर्चाचे माजी शहराध्यक्ष शीतल सेवनकर यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात दाखल. हिमायतनगर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गट तालुकाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर वामनराव पाटील वडगावकर यांनी पहिल्याच टप्प्यात मोठी राजकीय चाल खेळली आहे. यांनी हिमायतनगर भाजप युवा मोर्चाचे माजी शहराध्यक्ष शीतल सेवनकर यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या हस्ते दाखल करून घेतले. या प्रवेशामुळे हिमायतनगरातील भाजपाला मोठा धक्का बसल्याचे राजकीय वर्तुळात चर्चा आहे. भाजपाच्या सक्रिय युवा नेतृत्वानेच विरोधी पक्षात प्रवेश केल्याने स्थानिक राजकारणात नव्या समीकरणाची सुरुवात झाली आहे. शीतल सेवनकर हे शहरातील वार्ड क्रमांक 1 मधील रहिवासी असून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर येणाऱ्या नगरपंचायत निवडणुकीत उमेदवारीचे दावेदार म्हणून त्यांचे नाव पुढे येत आहे. बुधवारी शीतल सेवनकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या हस्ते जिल्हाध्यक्ष बाळासाहेब रावणगावकर यांच्या उपस्थितीत जाहीर प्रवेश केला आहे. याची माहिती मिळताच हिमायतनगर येथील श्री परमेश्वर मंदिरासमोर फटाक्यांची आतिषबाजी, रात्री 9 वाजता भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी शहर आणि ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांनी शाल, पुष्पहार देऊन त्यांचे जल्लोषात स्वागत केले. एकच वादा अजितदादा, अजितदादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. शीतल भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर फटाक्यांच्या आतिषबाजीने आणि घोषणाबाजीने मंदिर परिसर दणाणून गेला होता.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, एकच वादा अजितदादा, एकच वादा अजितदादा. शीतल भैया, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। शीतल भैया, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।